सर्वांना नमस्कार. गेले बऱ्याच दिवसापासून काही मुलांचे नेहमी मेसेज येत आहेत की सर, टेस्ट पेपरला मार्क कमी जास्त होत आहेत आणि त्याच्यामुळे निगेटिव्ह वाटतंय, अभ्यास करू वाटत नाही. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की टेस्ट पेपर हे आपण कशासाठी सोडवायचे आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं ठरवून घेतलं पाहिजे. मी ना असं म्हणत नाही की टेस्ट पेपरला मार्क चेकच करायचे नसतात किंवा मार्क किती आले ते बघायचंच नसतं. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, मार्क किती आले ह्याच्यापेक्षा टेस्ट पेपरमधून आपण कुठं कमी पडतोय हे जास्त बघणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेन की टेस्ट पेपरला कमी मार्क आल्यानंतर निगेटिव्ह व्हायचंच नसतं किंवा होतच नाही किंवा निगेटिव्ह झालंच नाही पाहिजे असं मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही. म्हणजे तुम्ही असा किंवा मी असो, मलाही नेहमी निगेटिव्ह वाटलेलं आहे, पण लक्षात घेतलं पाहिजे की त्याच्यामधून चांगलं काहीतरी आपण घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समजा एखाद्या टेस्ट पेपरला कमी मार्क आले म्हणून काय अभ्यास न करता रूमवर जाऊन बसायचं आहे का? बरोबर आहे की नाही? टेस्ट पेपरला कमी मार्क आले ह्याचा अर्थ आपलं कुठंतरी चुकते, आपलं काहीतरी गडबड झालेली आहे, ती शोधणं फार महत्वाचं आहे. ठीक आहे, ती कमी करणं किंवा ती भरून काढणं फार महत्वाचं आहे. म्हणजे आपला जो फायनल पेपर होणार आहे दोन फेब्रुवारीला, तर त्याच्या आधीची पूर्वतयारी म्हणजे टेस्ट पेपर आहे. आणि जर तिथंच आपण जर वायबल होऊन जर गेलो तर फायनल पेपरला आपण काय करणार आहोत? उलट तुम्हाला संधी आहे, फायनल पेपर जर चांगला द्यायचा असेल तर टेस्ट पेपरला तुम्हाला संधी आहे की आपण कुठं चुकतोय, आपलं आपण कुठं कमी पडतोय ते बघणं आणि त्याच्यावरती काम करणं. ठीक आहे, टेस्ट पेपरला कमी मार्क आले म्हणून निगेटिव्ह कधीच व्हायचं नसतं. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कळतं, ठीक आहे, की आपण कुठं चुकतोय किंवा कुठल्या टॉपिकमध्ये आपले प्रश्न चुकत आहेत हे आपण व्यवस्थित बघणं आणि त्याच्यावरती काम करणं मला असं वाटतं की फार महत्त्वाचं आहे. अनेक मुलांचे मेसेज होते टेस्ट पेपरबाबत, तर मार्क कमी येतात म्हणून टेस्ट पेपर सोडवणं बंद करू नका. कधी चाळीस मार्क येतील, कधी पंचेचाळीस येतील, कधी पन्नास येतील. ठीक आहे, पन्नास आले म्हणून खुश पण व्हायचं नाही आणि चाळीस आले म्हणून निगेटिव्ह पण व्हायचं नाही. अजून कसं आपण परफेक्ट होऊ शकतो, जे आपण पुस्तकं वाचतोय किंवा जे आपण टॉपिक वाचतोय त्या टॉपिकमधला आपला प्रश्न कसा चुकणार नाही ह्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि हे प्रत्येकाला होतं. मला ज्यावेळेला दोन हजार वीसची ज्यावेळेला मी पूर्व परीक्षा पास झालो आणि त्याच्या आधी ज्यावेळेला मी प्रॅक्टिस करायचो, ठीक आहे, पूर्व परीक्षेला फायनल पेपर झाल्यानंतर मला एकावन्न पॉईंट पंचवीस मार्क होते आणि ज्यावेळेला मी टेस्ट पेपर सोडवतो त्यावेळेला मला पंचेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस अशा अवरेज मार्क राहिलेले आहेत. म्हणजे तुमचे टेस्ट पेपरचे मार्क म्हणजे तुमचे फायनलचे मार्क असतात असं काही नसतं. ठीक आहे, ज्या पोरांना टेस्ट पेपरला पंचेचाळीस पन्नास मार्क किंवा पंचेचाळीस पन्नास मार्क येतात अशा पोरांनी फायनल पेपरला साठ पासष्ट मार्क घेतलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की टेस्ट पेपरला कमी मार्क आले म्हणून निगेटिव्ह होणं हा काही उपाय नाही. टेस्ट पेपर हे फार फार महत्त्वाचे असतात, आपल्याला प्रगल्भ करतात, आपल्याला परफेक्ट करण्याचं काम हे टेस्ट पेपरचं असतं. त्याच्यामुळं टेस्ट पेपरला कमी जरी मार्क आले तरी त्याच्यावरती काम करून दुसऱ्या टेस्ट पेपरला कसे जास्त मार्क येतील ह्याच्यावरती आपण काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मार्क कमी आले म्हणून निगेटिव्ह न होता उलट चुका शोधा आणि त्याच्यावरती काम करा. तुमच्या सगळ्यांच्या आता परीक्षेचे शेवटचे दिवस सुरू आहेत, जवळपास वीस पंचवीस दिवस फक्त पूर्व परीक्षेसाठी राहिलेले आहेत. तुम्ही सगळेजण खूप ताकदीनं अभ्यास करता याची मला चांगली कल्पना आहे. त्याच्यामुळं थोडंसं टिकून राहा. ठीक आहे, वीस पंचवीस दिवसाचा प्रश्न आहे. एकदा पूर्व परीक्षा पास झाली की मुख्य परीक्षेला अजून बळ येतं. त्याच्यामुळे पूर्व परीक्षा पास होईपर्यंत किती निगेटिव्ह वाटलं, किती अभ्यास करायचं मन नाही झालं तरी त्या ठिकाणी बसा, अभ्यास करा. ठीक आहे, एवढ्या दिवसांची मेहनत ह्या थोड्या दिवसांमुळे वाया गेली नाही पाहिजे.
गेले वर्षभरापासून तुम्ही या पूर्वपरीक्षेसाठी अभ्यास करतात, त्याच्यामुळं ही येणारी पूर्वपरीक्षा आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाची आहे. आत्तापर्यंत जेवढी काही अभ्यासाला ताकद लावली त्याच्यापेक्षा जास्त आता ह्या राहिलेल्या दिवसामध्ये ताकद लावा. आणि मला असं वाटतं की ही पूर्वपरीक्षा जर आहे या परिस्थितीमध्ये तुम्ही टिकून जर राहिला तर ही पूर्वपरीक्षा तुम्ही चांगल्या मार्काने पास होऊ शकता. ठीक आहे, सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा.